नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, दह्याची तसेच ताकाची kadhi तर तुम्ही नेहमीच बनवून खात असाल, पण आज मी तुम्हाला बेसन न घालता अतिशय टेस्टी अशी दाटसर kadhi तयार करून दाखवणार आहे. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की बेसन न घालता kadhi दाटसर आणि टेस्टी कशी तयार होईल. हो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला बेसनच काय तर कुठलंही पीठ न घालता नेहमीच्या कढीपेक्षाही टेस्टी अशी kadhi तयार करून दाखवणार आहे. नेहमीच्या बेसन घालून तयार केलेल्या कढीच्या तुलनेत ही kadhi चवीला एवढी जबरदस्त टेस्टी लागते की तुम्ही ही kadhi एकामागून एक वाट्या भरून भरून प्याल. ही kadhi खाताना किंवा पिताना तुम्हाला थांबायचं मनच नाही होणार. नक्कीच ही kadhi तुम्ही एकदा बनवून टेस्ट कराल तर मला खात्री आहे नेहमीच तुम्हाला kadhi बस फक्त ह्याच पद्धतीने बनवून खायची इच्छा होईल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे या मिक्सरच्या भांड्यात मी हे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. या शेंगदाण्यांमुळेच तर आपल्या कढीला बेसन न घालता सुद्धा छान दाटसरपणा येतो. पण शेंगदाणा घालून kadhi चवीला टेस्टी कशी होईल ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. यानंतर पाच लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे सहा हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्यांची मी मिक्सरला वाटून अगदी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. तर हे पहा, ह्याची आपण अशी एवढी घट्ट आणि अशी एवढी बारीक पेस्ट मिक्सरला तयार करून घेतली आहे. यानंतर इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा जिरं मी ह्याच्यामध्ये घालणार आहे, कारण वाटणामध्ये सुद्धा आपण पाव चमचा जिरं घातलं होतं. यानंतर पाच ते सहा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या अशा फोडणीमध्ये घालायच्या आहे. फ्रेंड्स, लसूण आणि जिरं आपण वाटणामध्ये पण घातलंय आणि इथे फोडणीमध्ये देखील घातलंय. ह्याच्याने आपली kadhi चवीला फारच टेस्टी बनून तयार होईल, कारण वाटणातलं जिरं लसूण आणि फोडणीतलं जिरं लसूण हे दोन्ही जिन्नस कढीला त्यांचा वेगवेगळा फ्लेवर देतील. लो फ्लेमवर ह्या फोडणीतला लसूण हलकासा तांबूस झाला की ह्याच्यामध्ये नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. फोडणीत कढीपत्ता घातल्याशिवाय kadhi चवीला अजिबात टेस्टी नाही लागत. या कढीपत्त्यामुळे कढीला ह्या कढीपत्त्याचा सुगंध फारच छान येतो, तेव्हा कढीपत्ता स्किप न करता अगदी न चुकता असा फोडणीमध्ये घालायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये छान तडतडला की ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. यानंतर पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे जिन्नस बस एकदा ह्या फोडणीमध्ये लो फ्लेमवर मिक्स करून घ्यायचे आहे. बस तर आता मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेऊया.
लो फ्लेमवर वाटण तेलामध्ये एकसारखं हलवत दोन ते तीन मिनिट चांगलं खमंग परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातील सर्व घटकांचा कच्चेपणा दूर होईल. हे वाटण तेलामध्ये छान असं खमंग परतून घेणं फारच गरजेचं आहे, तरच तुमची kadhi चवीला फारच टेस्टी बनून तयार होईल. कुठलाही पदार्थ बनवताना ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणं फारच आवश्यक असतं, तरच आपला पदार्थ दिसण्यासोबतच चवीला सुद्धा अगदी परफेक्ट आणि टेस्टी बनून तयार होतो. तर हे वाटण असं लो फ्लेमवर खमंग परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धा लिटर ताक घालून घेणार आहे. ही kadhi बनवण्यासाठी तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता. तुमच्या घरात दही किंवा ताक या दोन्हीपैकी जे उपलब्ध असेल त्याचा तुम्ही ही kadhi बनवण्यासाठी वापर करू शकता. बस फक्त दही पाण्यामध्ये अगोदर चांगलं घुसळून घ्यायचंय. ताकामध्ये वाटण एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. kadhi तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी ही kadhi अशी एवढी पातळ ठेवली आहे. फुल फ्लेमवर हिला एकदा एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. कढीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर ही kadhi पाच मिनिट चांगली उकळून घ्यायची आहे. तुम्हाला कढीमध्ये साखर घालून kadhi खायला आवडत असेल तर तुम्ही ह्या कढीमध्ये तुमच्या गरजेप्रमाणे साखर सुद्धा घालू शकता. तर या ठिकाणी आपली ही kadhi लो फ्लेमवर छानपैकी उकळून झाली आहे. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्या कढीमध्ये घालायची आहे. तर इथे आपली ही बेसन न घालताही मस्त अशी दाटसर आणि अतिशय टेस्टी अशी kadhi गरमागरम खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनून तयार झाली आहे. चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी तसेच भातासोबत सुद्धा ही kadhi खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागते. नेहमीच्या बेसन घातलेल्या कढीपेक्षाही ही kadhi खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागते. ही kadhi चवीला एवढी टेस्टी लागते की तुम्ही ही kadhi वाट्या भरून भरून प्याल. नक्कीच ही एवढी टेस्टी kadhi खाऊन तुमच्या तोंडाला फारच छान चव येईल. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी बेसन न घालता टेस्टी टेस्टी चटपटीत चवीची kadhi एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.